नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्यासंदर्भात आमचे परभणी जिल्ह्यातील सर्व सकल मराठा व लोकसेवा ऑटो संघटना अध्यक्ष गजानन यादवराव गाडगे यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आले आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सरकारला वेळ देऊनही मराठा आरक्षण हे ओबीसीमधून बावन्न टक्केच्या आत असून सुद्धा देत नाहीत. जरांगे पाटील दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनात मी मराठा सेवक गजानन यादवराव गाडगे, लोकसेवा ऑटो संघटना अध्यक्ष, राहणार परभणी, जरांगे पाटील यांच्या समर्थनाला पाठिंबा देऊन लाक्षणिक उपोषण छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर करीत आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
बोलू का? नमस्कार, मी लोकसेवा ऑटो संघटना अध्यक्ष गजानन गाडगे, परभणी. सर्वप्रथम सर्व होऊन गेलेल्या महामानवांना त्रिवार अभिवादन आणि मुजरा. पण आमचं सखल मराठा समाजाचं जे मराठा आरक्षण आहे त्या संदर्भात माननीय क्रांतीसूर्य मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज ब दादा जरांगे पाटील आंतरवेली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्या समन्वर्थ परभणीच्या वतीने आम्ही पण इथं सर्व सखल मराठा समाज व सर्व सखल समाज यांच्या वतीने आणि लोकसेवा ऑटो संघटना अध्यक्ष गजानन गाडगे यांच्या वतीने मी पण उपोषणाला दिनांक पंचवीस तारखेपासून बसलेला आहो. लाक्षणिक उपोषण आहे. तर माझी मायबाप सरकारला विनंती आहे की आमच्या गोरगरीब जनतेकडे आणि गोरगरीब मराठ्यांच्या मुलाबाळाकडे त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या सरकारी नोकरी ड्युटीसाठी जे कायद्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीतून आरक्षण हे लिहिलेलं आहे बावन्न टक्केच्या आतमध्ये, ते आम्हाला नुसतं देतो देतो म्हणतात. त्यांचं सरकार आलं की देतात, सरकार गेलं की आरक्षण जातं आहे. तर ते देतात एस ई बी सीमधून. आम्हाला ते आरक्षण नको आहे, आम्हाला आरक्षण हवं आहे कायद्याचं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं, बावन्न टक्केच्या आतमध्ये बसणारं. जर का समजा बावन्न टक्केच्या आत बसत नसल तर माझं एक मत आहे माझं की बाबा जसं इतर राज्यामध्ये मराठा आरक्षण विदर्भात पण आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, काही ठिकाणी मराठवाड्यात पण आहे. ज्या सत्तावन्न लाख नोंदी आज आहेत त्याला सरसगट सगळे सोयरे म्हणून ओबीसीमध्ये आमचं हे करून टाकावं. आणि मराठा आरक्षण यांनी मुख्यमंत्री साहेबांनी, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब आहेत, आमचे मराठा समाजाचे बरेच काही नेते मंडळी आहेत, विधानसभेत आहेत, लोकसभेत आहेत, विधान परिषदेत आहेत, राज्यसभेत आहेत, यांनी कायदा पारित करून इंदिरा साहनीचा जे कायदा आहे ते बावन्न टक्क्याचा पन्नास टक्क्याचा आहे, त्यांना वाढवण्याची मुभा असते लोकसभेला, तर त्यांनी ते कायदा पारित करून कमीत कमी मग दुसऱ्या राज्यासारखं पंच्याहत्तर टक्के करावं आणि लोकसेवा आपलं सॉरी मराठा समाजाला मराठा आरक्षण हे ओबीसीतून देऊनच टाकावं एकदाच. म्हणजे त्यांच्या मागली ती हे होत नाही, त्यांना काही घरून द्यायचं नाही आणि जे आम्हाला घ्यायचं आहे ते कायद्यातून घ्यायचं आहे, हे दहा टक्के घ्यायचं नाही. म्हणून माझी मी माननीय क्रांतीसूर्य मराठा आरक्षण संघर्ष योद्धा जरांगे पाटील जोपर्यंत म्हणत नाहीत उठायचं नाही तोपर्यंत मी उठणार नाही. आणि शासनाला विनंती, मायबाप शासनाला विनंती, आमच्या गोरगरीब सखल मराठा समाजाच्या लहान लहान लेकराबाळांची विनंती आहे की त्यांनी हे जे आरक्षण आहे ओबीसीतूनच सरसगट सगळे सोयरे म्हणून ही द्यावा, बस, बाकी काही नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, जे समाजकारण समाजकारणाच्या ठिकाणी, पण राजकारणात जातीवाद हा आणू नये कुणीही, सर्वांना विनंती आहे. कारण जे दिलेलं आहे आपल्या आपल्याला महामानवांनी ते आम्हाला मान्य, तुम्हाला करावंच लागेल, त्याबद्दल काही श दुमत नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि आमचे पत्रकार बांधव सर्व आम्हाला मदत करत आहेत आणि माहिती ही सर्व मल्टीमीडियाच्या माध्यमातून पसरवत आहे. आणि तरीसुद्धा मुख्यमंत्री साहेबांना जाग का येत नाही मला हे समजत नाही. आणि आमचे दैवत, आमचे गुरु ते आणखीन पण बगर भाकरीचं, बगर पाण्याचं, बगर याचं उपोषणाला आज तिसरा दिवस आहे, तरी ते धडपड बघा त्यांची आणि थोडं तळमळ आमच्या लेकराबाळांची बघा आणि तुम्ही थोडं लवकर काम करावं आणि लवकर द्यावं ही विनंती पुन्हा एकदा मी करतो. आणि जर तुम्हाला हे खोटं वाटत असेल तर तुम्ही स्वतःला एक दिवस, एकच दिवस स्वतःला उपाशी मारून बघा त्रास काय होतो. तर आमच्या साहेबांनी, सर्वांच्या साहेबांनी, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा ज जरांगे पाटलांनी सतरा सतरा दिवस उपोषण हे केलेलं आहे. साठ वर्ष झालं आम्ही मागत आहोत, चौदा पंधरा सोळा महिने झाले आम्ही मागत आहोत आणि कायद्यानं मागत आहोत आणि कायद्याला निवेदन देऊन आम्ही उपोषण करत आहोत. पण उपाशी मारण्याची वेळ ही आमच्या येऊ नये. जसं की उदाहरणार्थ लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये दिले आणि दाजीला दोनशे रुपये किलो गोड तेलाने लुटायलेत.
नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये कार्ड दिलं कोणत्याही कंपनीचं तर त्याला आज महिना आहे तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, बाराशे. आणि काल आपल्या येथील पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून मेघनाताई दिदी साकोरे बोर्डीकर हे आले होते, पालकमंत्री होते. आमदार साहेब आले, खासदार साहेब नाही आले. इतर काही जे आता मला सकाळपासून बरंच मी बसलो, भाकर नाही, तुकडा नाही, काय नाही, पाणी थोडं हे करून तरी कोणी आम्हाला इथं विचारायला येईनच. आणि पालकमंत्री मॅडम ताईसुद्धा आल्या नाही. मी त्यांना निवेदन आपल्या छ शिवछत्रपतीची जयंती जवळ आली, आमचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांची जयंती ज- आल्यामुळं मी तिथं निवेदन त्यांना दिलं. राहुल पाटील आमदार साहेब त्यांना पण दिलं. पण इथं इथं या ठिकाणी यायला कोणी आलेलं नाही. पण आमचे पत्रकार बांधव त्यांचे खूप खूप आभार, ते आले बिचारे, विचारलं काय तुमची समस्या. मी म्हणलं बाबा अशी अशी समस्या आहे आणि जे ओबीसीत आहे, जे कायद्यात आहे ते आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी काही नाही. तुम्ही द्या आम्ही खुश, नाही दिले तर आमचे लेकर बाळ उपाशी, आम्ही उपाशी, जरांगे पाटील उपाशी.
धन्यवाद.
त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.